तिवसा तालुक्यातील सुजातपूर गावातील शेतकरी दयाराम राठोड यांना पावसामुळे झालेल्या नुकसानीचा फटका बसला आहे. त्यांच्या शेतातील संपूर्ण सोयाबीन पीक नष्ट झाले आहे. संतापलेल्या शेतकऱ्याने शेतातील पिकावर रोटावेटर फिरवून पीक नष्ट केले. त्यानंतर संतापलेल्या त्यात बकऱ्या मेंढ्या चारून पीक नष्ट केले. विशेष म्हणजे शेतकऱ्याने चक्क रोटावेटर फिरवण्याच्या कार्यक्रमाची निमंत्रण पत्रिका छापली होती.
मी शासन व प्रशासनाचा निषेध करतो की मी वारंवार प्रशासनाला माझ्या शेत पाहणी करण्याकरिता निवेदन दिलेले होते व त्यांच्या कर्मचाऱ्यांच्या सुद्धा माझं नेहमी बोलणं झालं होतं, परंतु कसल्याही पद्धतीचा कोणताही प्रशासनाचा माणूस माझ्या बांधावर पोहोचलेला नाही आहे. म्हणून मी घटस्थापनेच्या मुहूर्तावरती शेतमाऊलीच्या पूजन करून मी इथं रोटावेटर व मेंढरं चारण्याचा एक हा साप्ताहिक उपक्रम तेरा दिवसाचा हा आमचा दुकोटा साजरा साजरा करणार आहोत. त्या दुकोट्यामध्ये प्रशासनाने यावं व आमच्या दुकोट्यात सामील व्हावं हे आम्ही ठरवलं होतं, परंतु कोणीही शासनाचा माणूस व प्रशासनाचा माणूस आमच्यापर्यंत पोहोचलेला नाही आहे. कोणी पोहोचलेला नसल्यामुळे मी माझ्या शेतामध्ये रोटावेटर चालवून व मेंढरं टाकून मी शासनाचा निषेध करतो व शासना शासनापर्यंत माझं सांगणं आहे की तुम्ही शेतकऱ्याची थट्टा करू नका. शेतकरी हा जीवावर बेतलेला एक, शेतकऱ्याच्या जीवावर बेतू नका. अगं जर अशा अशा पद्धतीने जर तुम्ही ऑफिसमध्ये बसून जर पंचनामे केले तर महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्याच्या आत्महत्याला सर्वस्वी जबाबदार तुमचं प्रशासन राहील, एवढंच माझं त्यांना सांगणं आहे. प्रशासनाला माझं सांगणं आहे, जर माझ्या शेतामध्ये चुकून जर एखादा गांजाचं जर झाड असता तर संपूर्ण जिल्ह्यातील प्रशासन मीटिंग सोडून त्यांचे शंभर कामं सोडून आमच्या शेताच्या बांधावर पोहोचला असता, परंतु आम्ही आमच्या दुकोट्याची निमंत्रण पत्रिका देऊन सुद्धा कोणताही इथं प्रशासनाचा माणूस आमच्या दुकोट्यामध्ये आलेला नाही आहे.